तर बघा, काय आहे मत अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक काय म्हटलेलं आहे. पवित्र प्रणाली अंतर्गत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवकऐवजी शिक्षक पदे रुजून रुजू करून घेण्याबाबत उपरोक्त संदर्भातील विषयान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती अंतर्गत नियुक्तीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार हे स्थानिक स्वराज्य संस्था अथवा शासन अनुदानित पदावर शिक्षक पदे कार्यरत होते. त्यामुळे त्यांचे यापूर्वीच शालांत प्रणालीमध्ये शालार्थ प्रणालीमध्ये I D उपलब्ध आहेत. अशा शिक्षक कर्मचाऱ्यांना संदर्भ क्रमांक तीनमध्ये नमूद केल्यानुसार संदर्भीय क्रमांक दोन वरील शासन निर्णय दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार एक अकरामधील अट क्रमांक एक दोनची पूर्तता होत असल्यास त्यांना पुन्हा शिक्षण सेवक योजना लागू न करता रुजू झालेल्या पदाच्या वेतन श्रेणीतील मूळ वेतन देण्यात यावे. कोणत्याही परिस्थितीत सद्यस्थितीत त्यांच्या चालू असलेल्या वेतनास संरक्षण देण्यात येऊ नये. याबाबतचे आदेश प्राथमिक माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या बाबतीत संबंधित शिक्षणाधिकारी, उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांच्या बाबतीत विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी निर्गमित करावे. वरीलप्रमाणे आदेश निर्गमित केल्यानंतर आता शिक्षक कर्मचाऱ्यांना नव्याने शालार्थ I D न देता यापूर्वीच्या शाळेतून डिटॅच करून नवीन शाळेच्या शालार्थ लॉग इनमध्ये अटॅच करण्याची कारवाई संबंधित वेतन पथक कार्यालयाने करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.